अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे kojagiri purnima म्हणजे शरद पौर्णिमा. प्रत्येक महिन्याच्या महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते, पण ती तेवढी प्रभावी तर असतेच, पण सर्वोत्तम प्रभावी जी पौर्णिमा आहे ती अश्विन शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा तिथी म्हणजेच kojagiri purnima. या दिवशी रात्री आपल्याला बारा ते बारा एकोणचाळीस दरम्यान कोजागिरी पौर्णिमेची लक्ष्मी प्राप्तीची पूजा मांडणी असेल, सेवा असेल, ते मनोभावे श्रद्धेने पार पाडायचे आहेत. ज्यांना कोणाला माहिती नसेल पूजा मांडणी आणि सेवा काय करायच्या आहेत आज रात्री, तर नक्कीच त्यांनी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ मी टाकलेले आहेत पूजा मांडणीचे, सेवेचे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मंडळींनो, तो म्हणजेच काय तर आज आहे कोजागिरी पौर्णिमेची पवित्र रात्र, ज्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते असं शास्त्र सांगतं. ही रात्र केवळ चंद्रदर्शनाची नाही तर अखंड लक्ष्मी प्राप्तीची संधी आहे. पण लक्षात ठेवा, एक छोटीशी चूक केली तर लक्ष्मी देवी प्रसन्न होण्याऐवजी रुष्ट होऊ शकते. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की आज रात्री म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला चुकूनही एक गोष्ट करायची नाही आहे, जी या चुकीने किंवा त्या गोष्टीने तुमच्या आयुष्यभरामध्ये तुम्हाला अलक्ष्मीचीच तुमच्यावरती अवकृपा होऊ शकते. म्हणून तुम्हाला ती गोष्ट सांभाळायची आहे, त्याची काळजी घ्यायची आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजची व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, शास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो. त्या चंद्रप्रकाशात देवी लक्ष्मी स्वतः भ्रमण करत असते आणि ती त्या घरात प्रवेश करते जिथे स्वच्छता, शांती आणि श्रद्धेने भरलेले वातावरण असते. पण अनेक जण एक मोठी चूक करतात, ते म्हणजेच काय तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आळस असेल किंवा झोपाळूपणा असेल किंवा झोपी जाणं असेल, हे खूप मोठ्या प्रमाणात करतात. होय, कोजागिरीच्या रात्री को जागरती म्हणजे कोण जाग आहे असा प्रश्न देवी लक्ष्मी विचारते. जो जागृत असतो, भक्ती करतो, दुधाचा नैवेद्य अर्पण करतो देवी आईला, चंद्रदेवतेला, त्या घरात लक्ष्मी प्रवेश करते. आणि जो झोपतो त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. ज्या घरामध्ये अस्वच्छता आहे, सदैव भांडण आहे किंवा शिव्याशाप एकमेकांना दिल्या जातात, अशा जे काही किंवा दरिद्रीचे लक्षण आहेत, त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. तर मंडळींनो, आपल्याला आज मध्यरात्रीच्या सुमारास गच्चीवर किंवा अंगणात उभं राहायचं आहे आणि दूध, शुद्ध दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यात थोडं वेलदोडा, केशर, जे तुम्ही इच्छाशक्तीने यथाशक्ती तुम्ही दूध तयार करायचं आहे नैवेद्याचं, आणि ते तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण दिवा म्हणजे आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत लक्ष्मी प्राप्तीची, तिथे आपल्याला शुद्ध आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला तिथे सर्वोत्तम ज्या अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहेत म्हणजेच काय तर श्री स्वामी समर्थांची अकरा माळी जप असेल, विष्णू गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, कुबेर मंत्र, श्री सुक्तमचं सोळा वेळेस पठण असेल, सोबतच आपला व्यंकटेश स्तोत्रम आणि गीतेचा पंधरावा अध्याय, हे याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवरती भेटून जाईल. सेवा सांगितलेल्या आहेत मी, नित्यसेवेच्या पोटी तुम्हाला या सर्व सेवा भेटून जातील आणि या सेवा तुम्हाला आज रात्री करायच्या आहेत पूजा मांडणी सोबतच.
जेणेकरून तुम्हाला मी सांगितलं आहे प्रत्येक वेळेस की प्रत्येक देवता ही प्रसन्न होते. ती सर्वात मोठं म्हणजे काय, तर तिचं आपण जे काही मंत्र स्तोत्र आपण जे काही पठण करतो, नामस्मरण करतो, पोथी वाचतो, त्याने ती जास्त प्रसन्न होत असते कुठल्याही इतर गोष्टींपेक्षा. आणि आपली ही जी काही सेवा आहे त्या देवतेबद्दल ती सदैव तिच्याजवळ असते आणि त्याच्यामुळे आपलं कुठेतरी एक पुण्यकर्म, आपलं पुण्याचं गाठोडं हे वाढत जात असतं. तर मंडळींनो, सोबतच तुम्हाला ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मीचे तुम्हाला जे काही मंत्र स्तोत्र येत असतील किंवा महालक्ष्मी अष्टकम आहे याचं जर तुम्ही अकरा वेळेस पठण केलं आज तरी सुद्धा चालणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला ह्या सर्व सेवा तर कळाल्या असतीलच, पण आता तुम्हाला समोर सांगू इच्छिते की या दिवशी रात्री आपल्याला ज्यावेळेस सेवा चालू असेल किंवा कोजागिरी पौर्णिमे तिथी सुरू झाली की घरात कोणताही वाद, टीव्हीचा गोंगाट असेल किंवा नकारात्मक बोलणं असेल हे आपल्याला टाळायचं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रात्री तुम्हाला झोपायचं नाही आहे, कारण लक्ष्मीपूजनानंतर शांत भजन, नामस्मरण किंवा दीपदर्शन करत तुम्हाला नैवेद्य तुम्हाला देवतेला अर्पण करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे, सोबतच तुम्हाला तो नैवेद्य ग्रहण देखील करायचा आहे. तुमच्या सर्व काही से-, म्हणजे रात्रभर कोणाला जागरण तुम्ही जागरण करू शकता रात्रभर, पण ज्यांना कोणाला रात्रभर जागणं शक्य होत नाही त्यांनी पूजा मांडणी, सेवा, नैवेद्य सर्व काही ग-, ग्रहण करून झालं की तुम्ही मध्यरात्रीनंतर तुम्ही झोपू शकता, असंही तुम्ही केलं तरी चालणार आहे. तर मंडळींनो, आजची रात्र ही अखंड लक्ष्मी प्राप्तीची आहे, पण फक्त जागरण करणं पुरेसं नाही, तर शुद्ध मनाने सेवा करणं देखील महत्त्वाचं आहे. लक्ष्मी देवी तिथेच थांबते जिथे शांती, भक्ती आणि सात्विकता आहे. म्हणूनच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगितलं आहे की आज आपल्याला कुठल्या चुका करायच्या टाळायच्या आहेत त्या त्या तुम्हाला म्हणजेच काय तर कोजागिरीच्या रात्री तुम्हाला झोपायचं नाही आहे. सोबतच वाद विवाद असेल किंवा वाद असेल किंवा जे काही अपशब्द असेल किंवा म्हणतात ना किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा टीव्हीचा गोंगाट वगैरे असेल, टीव्हीवरती जे धांगडधिंगा असतो, गाणे असतात ते लावायचे नाही आहेत. तुम्ही शांत चित्ताने विष्णू गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, तुम्ही युट्यूबला लावून द्या किंवा व्यंकटेश स्तोत्र असेल, जे काही स्तोत्र असेल तुम्ही ते म्हण-, अ, टीव्हीवरती लावा, युट्यूबला लावून द्या आणि एकदम शांत मध्यम आवाजामध्ये तुम्ही त्या घरामध्ये ते ग्रहण किंवा तुम्ही ते स्मरण करू शकता. तर मंडळींनो, अशा प्रकारे तुम्हाला देवीचा आशीर्वाद तुम्हाला आजच्या या सर्व सेवांनी आणि गोष्टींनी मिळणार आहे. सोबतच घरात आनंद आणि समाधान आणि संपत्ती देखील तुमच्या नांदणार आहे या जर सर्व गोष्टींचं तुम्ही पालन केलं तर. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच थोडं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.